तर अटक करून घेण्यासाठी बच्चू कडू आता पोलिसांकडे निघालेले आहेत. थेट दृश्य आपण नागपूरमधली इथे पाहतोय. बच्चू कडू यांना काही वेळापूर्वीच पोलिसांनी कोर्टाची नोटीस देखील दिली. मात्र व्यवस्थेनं आमची जेलमध्ये व्यवस्था करावी असं बच्चू कडू यांनी म्हटलेलं आहे. अटक करून घेण्यासाठी बच्चू कडू आता पोलिसांकडे निघाले आहेत. आम्ही हटायला तयार आहोत, जेलमध्ये व्यवस्था करा असं बच्चू कडू यांनी पोलिसांना सांगितलं. त्यानंतर पोलीस या ठिकाणाहून निघून गेले. तर आता बच्चू कडू स्वतःला अटक करून घेण्यासाठी पोलिसांकडे निघाले.
चर्चेतून मार्ग निघेल आणि हे आंदोलन शांत होईल.
पोलीस त्या ठिकाणी गेले होते, त्यांनी न्यायालयाचा आदेश त्या ठिकाणी दाखवला आणि बच्चू कडूंनी स्वतः आता सांगितलेलं आहे की बा आम्हाला अटक करून घ्या, आम्हाला अटक नाही केली तर आम्ही उद्या न्यायालयापुढे जाऊ आणि आम्हाला अटक केली नाही म्हणून सांगू आणि पुन्हा एकदा नव्याने उद्यापासून रेल रोको आंदोलन करू.
नाही, चर्चेच्या माध्यमातून निश्चितपणे काहीतरी सकारात्मक मार्ग याच्यावर निघेल आणि आम्ही सरकारच्या वतीने त्यांना विनंती करण्याकरताच या ठिकाणी आलेलो आहे. धन्यवाद.
तर चर्चेनं मार्ग निघेल असं पंकज भोयर यांनी म्हटलेलं आहे. मात्र त्याआधीच अटक करून घेण्यासाठी बच्चू कडू आता पोलीस स्टेशनकडे निघाले आहेत.
अजित नवलेजी.
तर अटक करून घेण्यासाठी बच्चू कडू पोलिसांकडे निघाले. तर चर्चेच्या माध्यमातून सकारात्मक मार्ग निघेल असं मंत्री पंकज भोयर यांनी म्हटलेलं आहे. बच्चू कडू यांच्याशी चर्चा करण्यासाठी ते नागपुरात दाखल झाले. मात्र त्याआधीच कोर्टाची नोटीस पोलिसांनी बच्चू कडू यांना दिली आहे. कोर्टाचा अवमान करायचा नाही, त्यामुळे आम्हाला जेलमध्ये व्यवस्था करा असं बच्चू कडू यांनी म्हटलं होतं. आणि आता बच्चू कडू स्वतःला अटक करून घेण्यासाठी पोलिसांकडे निघाले आहेत.
हा हो, अरेस्ट करायला चाललो, अरेस्ट करा. हा करा, त्याची काय क्षमता आहे पाहू आम्ही. हा, अरेस्ट करून घेतो.
सगळे कॅमेरामॅन सोबत राहा. हळू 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 बस. सगळे कॅमेरामॅन सोबत राहा. आपण हे दृश्य या ठिकाणी बघू शकतो. बच्चू कडू या ठिकाणी निघालेले आहे स्वतः अटक करून घेण्यासाठी. न्यायालयाचा आदेश.
आल्यानंतर बच्चू कडू जे आहे ते आक्रमक आहे. अजित नवलेजी आपल्या सोबत आहे. नवलेजी, काय सांगणार, आता अरेस्ट करून घेणार?
हे बघा, ही लोकशाही वाचवण्याची लढाई आहे. अशा प्रकारे जर न्यायालयीन हस्तक्षेपामुळे आंदोलनं थांबायला लागली तर लोकांना आपला आवाजच उठवता येणार नाही आणि म्हणून आम्ही सरळ लोक जेलमध्ये आम्हाला टाका, अटक करा अशा प्रकारची भूमिका आंदोलकांनी घेतलेली आहे. जे जेल असतील महाराष्ट्रात ते आम्ही सगळे भरून टाकू आणि लोक सरकारने आता आमचा फैसला करावा, सरकारने आम्हाला पाहिजे त्या जेलमध्ये ल्यावं, आम्ही हटणार नाही हा निर्णय आम्ही घेतलेला आहे.
नक्कीच आपण या ठिकाणी दृश्य बघू शकतो, बच्चू कडू जे आहे ते या ठिकाणी निघालेले आहेत आणि स्वतः अरेस्ट करून स्वतः पोलिसांच्या स्वाधीन करण्यासाठी बच्चू कडू, अजित नवले, राजू शेट्टी, महादेव जानकर हे सगळे नेते जे आहे ते या ठिकाणी निघालेले आहेत.
तर अटक करून घेण्यासाठी बच्चू कडू आता पोलिसांकडे निघाले आहेत. तर सरकारचं शिष्टमंडळ कडूंच्या भेटीसाठी आता रवाना झालं आहे. मंत्री पंकज भोयर, आशिष जयस्वाल हे बच्चू कडू यांच्याशी चर्चा करणार आहेत. चर्चेच्या माध्यमातून सकारात्मक तोडगा निघेल असं मंत्री पंकज भोयर यांनी म्हटलंय.
शेतकरी संघटनेचे अध्यक्ष.
भाऊ, सगळे कार्यकर्त्यांना अटक करून घेणार आता तुम्ही काय करणार?
हा, सगळे कार्यकर्ते अटक होणार आहेत.
काय इतके आक्रमक झाले तुम्ही सगळे?
हे आक्रमक आहे, अटक होणं आक्रमक आहे. तुम्ही कुठे कुठे चाललाय?
नाही नाही, आंदोलन सुरू होत
काय अटक होणं आक्रमक आहे?
न्यायालयात
काय आम्ही शरण जातोय, आक्रमक आहे? आम्ही शरण होणं आक्रमक आहे? आम्ही शरण होणं आक्रमक आहे? शरण होणं आक्रमक आहे? शरण होणं आक्रमक आहे? आम्ही शरण होतो आक्रमक आहे? वा मीडिया, मीडिया, वा रे मीडिया, वा मीडिया. शरण चालत चाललो आम्ही, तुम्ही म्हणता आक्रमक होतोय आम्ही.
सरकारचे प्रतिनिधी
आम्ही शरण व्हायला चाललो, तुम्ही म्हणता आक्रमक होत चाललोय. कमाल आहे तुमची. वा रे मीडिया, वा रे मीडिया. अरे आम्ही शरण व्हायला चाललोय आणि तुम्ही म्हणता आक्रमक होताय. वा मीडिया.
सरकारचे प्रतिनिधी 4 वाजता येणार होते.
त्याने सगळं शिजवलं ना कट. 6 वाजता न्यायालयाचा आदेश, 11 वाजता अटक, म्हणजे झोपीत पाला लावायचा शेतकऱ्याचा चुना. काय चर्चा होणार आहे? आला की ते दोन मंत्री बोलल्यावर आले ते? आले का ते दोन मंत्री बोलल्यावर? हे सगळं कटकारस्थान होतं देवेंद्र फडणवीसचा. यांनी न्यायालय विकत घेतलेले आहे.
असं कसं मिळणार आहे? असं कसं मिळणार आहे? आम्ही सगळेच अटक होणार आहे. आता पुऱ्या महाराष्ट्रात जेल भरो होईल, पुऱ्या महाराष्ट्रात, पुऱ्या महाराष्ट्रात जेल भरो होईल, पूर्ण महाराष्ट्रात जेल भरो करू आम्ही. तुम्ही लोकशाहीचा गळा घोटलेला आहे देवेंद्रजी. बरोबर तुम्ही सांगितलं 4 वाजता तुमचे 2 मंत्री येणार होते, ते 2 मंत्री बरोबर आले नाही, थांबून ठेवलं आंदोलन. आणि व्यवस्थित तुम्ही प्लॅनिंग केलेलं आहे. तुमच्या इशारावर न्यायालय बरोबर 6 वाजता रिझल्ट येतं. जसं नवनीत राणाचा रिझल्ट 11 वाजता आला ना अर्ज भराच्या अगोदर, आणि पहिलेच बावनकुळेला सांगितलं होतं का नवनीत राणाचा रिझल्ट तिच्या नवनीत राणाच्या बाजूने लागन. हे सगळी बनवा बनवी सुरू आहे देशामध्ये. अटक त्याच्या बापाला करावं लागेल. हम अटक होने जा रहे हैं. कोई आदेश की सवाल नहीं, हम महाराष्ट्र भर जेल भर करेंगे, हम महाराष्ट्र भर जेल भर करेंगे.
कोर्ट का आदेश आया, क्या उसका पालन?
कोर्ट का आदेश का पालन ही तो कर रहे हैं ना, हम जेल भरो कर रहे हैं ना.
तर अटक करून घेण्यासाठी बच्चू कडू आता पोलिसांकडे निघाले आहे. संपूर्ण महाराष्ट्रातच जेल भरो करणार असं आता बच्चू कडू यांनी म्हटलंय. तर दुसरीकडे सरकारचं शिष्टमंडळ बच्चू कडू यांच्याशी चर्चा करण्यासाठी आता रवाना झालं आहे. मात्र सरकारचं शिष्टमंडळ दुपारी 4 वाजता येणार होतं, ते आता 7 वाजता का येतंय असा सवाल इथे बच्चू कडू यांनी केलेला आहे. तर दुसरीकडे बच्चू कडू अटक करून घेण्यासाठी आता पोलिसांकडे निघाले आहेत. 6 वाजायच्या काही मिनिटं आधीच पोलिसांनी बच्चू कडू यांना कोर्टाच्या आदेशाची प्रत दिली. त्यानंतर तुम्ही आमची जेलमध्ये व्यवस्था करा असं बच्चू कडूंनी पोलिसांना सांगितलं. बच्चू कडू आता अटक करून घेण्यासाठी पोलिसांकडे निघाले. आम्ही शरण जातोय असं म्हणत माझ्यासोबत सगळे शेतकरी बांधव अटक करून घेतील असं बच्चू कडू यांनी म्हटलंय. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जेल भरो करणार असं बच्चू कडू यांनी म्हटलेलं आहे. तर दुसरीकडे सरकारचं शिष्टमंडळ मंत्री पंकज भोयर आणि आशिष जयस्वाल कडूंची भेट घेण्यासाठी रवाना झाले.
सर्वात समोर आपले सर्व नेते राहतील.
कालपासून बच्चू कडू आणि शेतकऱ्यांनी नागपूरमध्ये धडक दिली आहे. अटक करून घेण्यासाठी बच्चू कडू आता पोलिसांकडे निघाले आहेत. तर सरकारचं शिष्टमंडळ कडूंच्या भेटीसाठी रवाना झालंय. चर्चेच्या माध्यमातून सकारात्मक मार्ग निघेल असं मंत्री पंकज भोयर यांनी म्हटले. मंत्री पंकज भोयर आणि आशिष जयस्वाल बच्चू कडू यांच्याशी चर्चा करणार.
प्लेटवर भात घेऊन थोडं चालता करता का?
जेलमध्ये चाललोय आपण, चला या, कृपा करून जेलमध्ये चाललोय आपण, याच नाही, चला.
चला चला, आरामशीर, हळूहळू, नेत्याच्या अंगावर जाऊ नका. अगदी शांततेनं जायचं आपल्याला. आपला हा शांततेचा मोर्चा आहे. बोलो भारत माता की जय! जवान जय, जवान जय, जवान! शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. जय जवान, जय जवान!
अटक करून घेण्यासाठी बच्चू कडू पोलिसांकडे निघाले आहेत. आम्हाला अटक करावीच लागेल असं बच्चू कडू यांनी म्हटलंय. आम्हाला न्यायालयाचा अवमान करायचा नाही, त्यामुळे पोलिसांनी आमची जेलमध्ये व्यवस्था करावी असं बच्चू कडू यांनी म्हटलंय.
आणि बाकी सगळे नेते पुढे येतील. मोर्चा नाहीये.
बच्चू कडू पोलिसांकडे निघाले आहेत. कोर्टानं 6 वाजेपर्यंत आंदोलन स्थळावरून बाजूला व्हा असे आदेश दिलेले होते.